मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की ने नुकतीच म्हाडाच्या मुंबई मंडळाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या घरांसाठी जे काही ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया आहे ती ऑलरेडी सुरू झालेली आहे. अनेकांनी प्रश्न केला की या लॉटरीसाठी जे काही आवश्यक बाबी आहेत, आवश्यक पात्रता आणि अटी आहेत, त्याच्या संदर्भात आम्हाला माहिती आहे. तर आज आपण नेमका म्हाडाच्या मुंबई लॉटरीसाठी आवश्यक पात्रता आणि अटी काय आहेत याच्या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आता जी काही म्हाडाची लॉटरी जाहीर झालेली आहे ती मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी जाहीर झालेली आहे, आपण पाहिलेली आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाची ठिकाणी जर सांगितली तर गोरेगाव, विक्रोळी, वडाळा, दिंडोशी अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही लॉटरी जाहीर झालेली आहे. त्याशिवाय साऊथ मुंबईमध्ये सुद्धा ही लॉटरी जाहीर झालेली आहे. जे मागील लॉटरीतील शिल्लक घरे आहेत ती सुद्धा या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेली आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ज्यांना ज्यांना याला या, या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करायचे असतात त्यांना अतिशय महत्त्वाचं म्हणजे की यासाठी पात्रता आणि अटी काय काय आहेत, नेमकं काय काय महत्त्वाच्या बाबी आहेत जे लॉटरीच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाच्या बाबी हे आ-, ह्या आज आपण सविस्तर पाहण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर जास्त उशीर न करता पाहूया म्हाडाच्या या मुंबई लॉटरीसाठी आवश्यक बाबी कोणत्या कोणत्या आहेत त्या.
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, अर्ज नोंदणीसाठी किंवा अर्ज भरण्यासाठी आवश्यक बाबी काय आहेत, अर्जदारांच्या नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे कुठले आहेत किंवा कोणत्या कोणत्या योजना आहेत, पी एम ए वाय असेल किंवा नवीन म्हाडाची योजना असेल, तर या सगळ्या योजनेसाठी काय नेमकं पात्रता आहेत हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. तुम्ही त्याच्यापैकी बऱ्याचपैकी अभ्यास केला असेल असं मी समजतो, तरीसुद्धा याच्यावर डिस्कशन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर पहिलं पहा, तुम्हाला नोंदणीसाठी व अर्ज करण्यासाठी अर्ज भरण्यासाठी आवश्यक बाबी काय आहेत. तुम्हाला पहिले तुमचा मोबाईल नंबर मोबाईल नंबर तुमच्याकडे असणं आवश्यक आहे जो आधार कार्डला लिंक असेल, आणि त्याशिवाय ईमेल I D सुद्धा तुमचा असणं आवश्यक आहे. दोन बाबी तुम्हाला आवश्यक आहेत. दुसरं बघा, अर्जदारांना नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे कुठले आहेत. नोंदणी तुम्हाला करायची, रजिस्ट्रेशन करायचं, तुम्हाला पहिले तुम्हाला आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे. अर्जदाराने जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून मागील सलग वीस वर्षाच्या कालावधीत महाराष्ट्र राज्याच्या कोणत्याही भागामध्ये किंवा अर्जदाराचे किमान पंधरा वर्ष सलग वास्तव्य असल्याबाबतचे सक्षम अधिकारी किंवा सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले महाराष्ट्रातील अधिवासाचे प्रमाणपत्र अर्थात डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला द्यायचं आहे. अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, उत्पन्नाचा पुरावा म्हणून दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस हे पूर्वी बावीस तेवीस दाखवलं जात होतं, आता तुम्हाला तेवीस चोवीसचं उत्पन्न द्यायचं आहे. उत्पन्नाच्या पुराव्यासाठी आयकर विवरणपत्र अथवा तहसीलदार यांनी दिलेला वार्षिक उत्पन्नाचा दाखला ग्राह्य धरला जाईल. गटनिहाय उत्पन्न मर्यादा सोबत दिलेली आहे किंवा खाली आपण पाहू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो या ठिकाणी आता अर्जदार ज्या प्रवर्गामध्ये अर्ज करीत आहे त्या प्रवर्गात मोडत असल्याबाबतचे म्हाडाने निश्चित केलेले संबंधित सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेले प्रमाणपत्र.
म्हणजे ज्या प्रवर्गासाठी तुम्ही अर्ज करताय त्या त्या प्रवर्गाचं, म्हणजे तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल, राखीव प्रवर्गामध्ये असाल तर राखीव प्रवर्गाचं सर्टिफिकेट तुम्हाला द्यायचं आहे. तुम्ही जर विशेष प्रवर्गामध्ये असाल, जसं पत्रकार आहे, आर्टिस्ट आहे, तर तुम्ही विशेष प्रव जे काही प्रवर्ग आहेत त्यांचं तुम्हाला सर्टिफिकेट द्यायचं आहे. तिसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, नव्याने बांधकाम चालू असलेल्या सदनिका. बऱ्यापैकी संख्या जास्त आहे त्या सदनिकांची. तरी ते पहा, नव्याने बांधकाम चालू असलेल्या सदनिकासाठी काय काय आवश्यक नियम आहेत. तर सोडतीमधील यशस्वी अर्जदाराला सदनिकेची रक्कम भरून भरून घेण्याकरिता तात्पुरते देकारपत्र दिल्यानंतर विविध मुदतीमध्ये सदनिकेच्या रकमेचा भरणा करणे आवश्यक असेल. तुम्हाला जर सोडतीमध्ये यशस्वी झाला असाल तर जे काही सदनिकेची रक्कम दिलेली आहे ती भरून, म्हणजे पंचवीस टक्के जे काही दिली असेल ती भरून तुम्हाला तात्पुरतं देकारपत्र घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर उर्वरित तुम्हाला जे काही कालावधी दिला जाणार आहे, दीड महिना दोन महिना, त्याच्यामध्ये तुम्हाला उर्वरित रक्कम भरायची आहे. लाभार्थ्यांना महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार मुद्रांक शुल्क व नोंदणी शुल्क भरणे आवश्यक असेल. तुम्हाला स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन भरणं कंपल्सरी आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या सदनिकांसाठी अर्जदार कुटुंबामध्ये पती पत्नी व अविवाहित मुले यांचा समावेश असेल. तसेच सदनिकांसाठी कुटुंबातील कर्त्या महिलेच्या किंवा कुटुंबातील कर्ता पुरुष व महिला यांच्या संयुक्त नावाने वितरण करण्यात येईल. जर तुम्ही पी एम ए वायमध्ये असाल तर तुम्हाला पी एम ए वायच्या जे कोणी अर्जदार असेल त्याच्यामध्ये पती पत्नी आणि अविवाहित मुले यांचा समावेश केला जाणार आहे पी एम ए वायच्या साठी, लक्षात घ्या. आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ते घर कर्त्या पुरुष महिलेच्या नावेच करावं लागणार आहे. तसं तुम्हाला जर जेंट्सला घर लागलं असेल तरी लेडीजचं नाव जाईल, लेडीजचं नाव लागलं असेल तर जेंट्सचं नाव जाईल. तुम्हाला ते विलिंगली आहे की पण महिलेचं नाव त्या घराच्या मध्ये लावणं आवश्यक आहे. म्हणजे पतीला जर घर लागलं असेल तर पत्नीचं नाव लावणं हे कंपल्सरी आहे. सदनिकेचा ताबा घेण्यापूर्वी सदनिके सेवा शुल्क, भुई भाडे व इत्यादी करांचा भरणा करावा लागेल. तुम्ही जर ताबा घेत असाल तर त्याच्या पूर्वी तुम्हाला जे काही सर्व्हिस चार्जेस आहेत किंवा जे काही भुई भाडे असेल ते तुम्हाला सगळे भुई भाडे भरणं आवश्यक आहे. चार, सदर योजनांचा भोगवटा प्रमाणपत्र ऑक्युपेशन सर्टिफिकेट अप्राप्त असून म्हाडा बृहन्मुंबई महापालिकेकडून भोगवटा प्रमाणपत्र ऑक्युपेशन सर्टिफिकेट प्राप्त झाल्यानंतर सदनिका वितरणाची कारवाई केली जाईल. ही सगळी घरे आहेत मित्रांनो नव्याने बांधकाम येणाऱ्या अंडर कन्स्ट्रक्शन घरे आहेत, लक्षात घ्या. आणि अंडर कन्स्ट्रक्शन असल्यामुळे याला ओसी अद्यापही आलेली नाहीये, पण तुम्हाला ओसी आल्यानंतरच सदनिकेचा ताबा अर्थातच फ्लॅटचं पोझिशन मिळणार आहे. सदनिकांच्या विक्री किमती व्यतिरिक्त वस्तू व सेवा कर, ज्याला गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स म्हणतो, देखभाल शुल्क ज्याला आपण मेंटेनन्स चार्जेस म्हणतो, लागू झाल्यास सदर कर संबंधित कार्यालयाकडे भरणा करणे आवश्यक आहे. म्हणजे जे काही सदनिका विक्री किंमत आहे त्याच्या व्यतिरिक्त, म्हणजे घरांच्या किमती व्यतिरिक्त तुम्हाला जी एस टी लागणार आहे आणि त्याच्यावर तुम्हाला देखभाल शुल्क सुद्धा लागणार आहे. हे बांधकाम चालू असणाऱ्या घरांवरती लागणार आहे, लक्षात घ्या. सदनिकांची विक्री किंमत अंदाजित असून सदनिकेच्या विक्री किमतीमध्ये वाढ झाल्यास अर्जदारांना विना अट वाढीव किमतीसह सदनिकेच्या रकमेचा भरणा करणे बंधनकारक असेल. या पश्चात सदनिकेच्या वाटपाची पुढील कारवाई करण्यात येईल. तुम्हाला जर जे किमतीत वाढ झाली असेल अचानक तर ती वाढ तुम्हाला भरणं बंधनकारक असणार आहे, तुम्हाला ते पैसे भरणं बंधनकारक असणार आहे. नंतर ब बघा, विकास नियंत्रण नियमावली तेहतीस पाच सात व अठ्ठावन्न अंतर्गत प्राप्त विखुरलेल्या सदनिका, जे मागील लॉटरीत काही सदनिका आहेत किंवा जे खाजगी विकासकांची घरे आहेत त्याच्या संदर्भात काय माहिती आहे बघा.
तर इथे सोडतीमधील यशस्वी अर्जदाराला सदनिकेची रक्कम भरून घेण्याकरिता तात्पुरते देकारपत्र दिल्यानंतर विहित मुदतीमध्ये सदनिकेच्या रकमेचा भरणा करणे आवश्यक आहे. तुम्हाला जर घर लागलं असेल आणि तुम्हाला जे काही शेड्यूल दिलं असेल, जे काही हप्ता तारीख दिली असेल, तात्पुरतं देकारपत्र घेतल्यानंतर त्या त्या बिल्डरांच्या शेड्यूलनुसार, त्या त्या विकासकाच्याच हप्त्यानुसार तुम्हाला ते पैसे पेमेंट करायचं आहे. दुसरं, सदर सदनिका विकास नियंत्रण नियमावली तेहतीस पाच सात अठ्ठावन्न अंतर्गत विकासकाकडून प्राप्त झाल्या असून सदनिका जशा आहेत त्या स्वरूपात वाटप करण्यात येत आहेत. म्हणजे ॲज it is जशा आहेत तशा त्या तुम्हाला भेटणार आहेत. सदनिकांचे काही सेवा शुल्क, आकार, मालमत्ता कर, विद्युत देयक इत्यादी प्रलंबित रकमांचा समावेश सदनिकांच्या विक्री किमतीमध्ये करण्यात आलेला नाही. ही जी काही कॉस्ट आहे मित्रांनो ती त्याच्यामध्ये सेवा शुल्क नाहीये, मालमत्ता कर नाहीये, प्रॉपर्टी टॅक्स किंवा सर्व्हिस टॅक्स हे विद्युत तुम्हाला इन्क्लूड केलेले नाही, ते तुम्हाला वेगळे भरावे लागतील, सेपरेट भरावे लागतील. सदर करांचा भरणा संबंधित सदनिका त्या त्या विभाग विकासकास किंवा सोसायटी यांना सदनिकेचा ताब्यात देण्यापूर्वी भरणे करणे बंधनकारक आहे, बंधनकारक आहे. आता बघा काय आहे इथे की तुम्हाला जर ताबा घेण्यापूर्वी हे सगळे चार्जेस भरणे आवश्यक आहे. म्हणजे जर तुमचं घर रेडी असेल किंवा अंडर कन्स्ट्रक्शन असेल किंवा विकासक असेल, सोसायटी रजिस्टर असेल, तरी तुम्हाला जे काही सेवा शुल्क आकार आहे, मालमत्ता कर आहे, विद्युत देयक आहे, ह्या सगळ्या प्रलंबित रकमांचा जे काही पेंडिंग अमाऊंट असेल ते तुम्हाला भरणं बंधनकारक असणार आहे. त्याशिवाय तुम्हाला ताबा मिळणार किंवा सोसायटीमध्ये बेनिफिट घेता येणार नाहीत. ड प्रधानमंत्री आवास योजना. आता पी एम ए वाय योजनेअंतर्गत अर्ज करणाऱ्या अर्जदारांच्या अटी व शर्ती काय आहेत? अर्जदार व कुटुंबाच्या अर्जदाराच्या कुटुंबाच्या नावे भारतात कुठेही पक्के घर नसावे. बघा, अर्जदार आणि अर्जदाराच्या कुटुंबाच्या नावे, कुटुंब म्हणजे कोण ते सांगितलेलं आहे, पती पत्नी आणि त्यांची अविवाहित मुले यांच्या नावे कुठेही भारतात घर नसायला हवं. दोन, अर्ज करण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नोंदणी करणे, नोंदणी असणे अथवा नोंदणी करणे आवश्यक आहे. बघा, तुम्हाला पी एम ए वाय साठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल, तुमचं पी एम ए वाय साठी रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी असणार आहे. पण प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नोंदणी केलेली असल्यास नोंदणी क्रमांक अर्जामध्ये नमूद करणे आवश्यक आहे. तुम्ही जर रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्हाला ते रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला तिथे मेन्शन करावा लागणार आहे. पण अजून पुढे तथापि नोंदणी नसल्यास सोडतीमध्ये यशस्वी झाल्यानंतर नोंदणी करणे बंधनकारक आहे. जर तुमच्याकडे आता नोंदणी नसेल पण तुम्हाला जर नंतर नंतर तुम्ही लॉटरी लागली तर त्याच्यानंतर तुम्हाला ते करणं बंधनकारक आहे. सदर नोंदणी करण्याची प्रक्रिया मुंबई गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ स्तरावर नियुक्त करण्यात आलेल्या संस्थेद्वारे करण्याची तजवीज करण्यात आलेली आहे. त्याकरिता नियमानुसार लागणारे पाचशे पन्नास शुल्क विजेत्या लाभधारकास भरणा करणे क्रमप्राप्त आहे, याची कृपया नोंद घ्यावी. आता इथे अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, अनेकांनी कमेंट्स केल्या की सर माझ्याकडे पी एम ए वायचं रजिस्ट्रेशन केलेले नाहीये किंवा मला ते करायचं आहे, मला कुठे करावं लागेल, कुठे जावं लागेल. तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, कुठेही तुम्हाला भटकायची गरज नाहीये. तुम्हाला नंबर लागल्यानंतर म्हाडाच ती संपूर्ण प्रोसेस करून देणार आहे. त्यासाठी फक्त साडेपाचशे रुपये एक्स्ट्रा चार्जेस घेतले जातील.
तिसरं, प्रधानमंत्री योज आवास योजनेअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या सदनिकांसाठी अर्जदार कुटुंबामध्ये पती पत्नी व अविवाहित मुली यांचा समावेश असेल. अतिशय महत्त्वाचा आहे. तसेच सदनिका कुटुंबातील कर्त्या महिलेच्या किंवा कुटुंबातील कर्ता पुरुष यांच्या पुरुष व महिला यांच्या संयुक्त नावे वितरण करण्यात येईल. आता पी एम ए वायचं बघितलं की त्याच्यामध्ये पती पत्नी आणि अविवाहित मुली यांचा समावेश असणार आहे पी एम ए वायसाठी. आणि जे काही घर आहे ते घर कुटुंबातील कर्ती महिला, समजा लेडीच्या नावे लागेल तर लेडी लेडीच्या नावेच राहणार, पण कुटुंबातील कर्त्या पुरुषला घर लागला असेल तर महिलेचे नाव सुद्धा संयुक्त नावानेच वितरण करण्यात येणार आहे. चार, प्रधानमंत्री आवास योजनेतील पी एम ए वाय सदनिका लाभार्थ्यास सदनिकांची पुनर्विक्री सदनिकेचा ताबा मिळाल्यापासून दहा वर्ष करता येणार नाही. पी एम ए वायची घरे तुम्हाला दहा वर्षापर्यंत विकता येणार नाहीत. नंतर पात्रता निकष अतिशय महत्त्वाचे आहेत मित्रांनो, हे कॉमन पात्रता निकष आहेत, हे सर्वांसाठीच लागू आहेत. अर्ज नोंदणी करावयाच्या दिवशी अर्जदाराचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. अठरा वर्षापेक्षा जास्तच असायला पाहिजे तुमचं वय. अर्जदार किंवा त्याचे पती पत्नी पती किंवा पत्नी त्यांचे अज्ञान मुले यांची नावे मालकी तत्वावर भाडे खरेदी पद्धतीवर अथवा नोंदणीकृत सहकारी संस्थेचा सदस्य म्हणून बृहन्मुंबई महानगरपालिका एम सी जी एम हद्दीत भाड्याने वितरित केलेला, शासनाने वितरित केलेला किंवा खाजगीरित्या संपादित केलेला निवासी गाळा, निवासी भूखंड नसावा. पहा इथे तुम्हाला अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, तुमचं बी एम सीच्या हद्दीमध्ये, मुंबई महापालिकेच्या हद्दीमध्ये शासनाने वितरित केलेला किंवा खाजगीरित्या घेतलेला कुठलाही गाळा किंवा भूखंड नसावा, कुठलंच घर किंवा तुमचा प्लॉट नसायला पाहिजे, तरच तुम्ही अर्ज करू शकता. प्रधानमंत्री आवास योजनेसाठी भारतात कुठेही कुटुंब कुटुंबाच्या नावे पक्के घर नसावे, ते आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. पुढे पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं काय झालं की महाराष्ट्र शासनाचे जे काही नियम आहे त्याच्यानुसार मी डायरेक्ट मेन मुद्द्यावरती येतो. राज्यातील एखादी व्यक्ती, आता बघा तुम्हाला जर असं आहे की अनेक ठिकाणी दोन दोन तीन तीन घरे घेतली जातात, पण आता शासकीय गृहनिर्माण योजनेतील घर धारण करीत असलेल्या व्यक्तीस त्या किंवा अनेक कोणत्याही शासकीय गृहनिर्माण योजनेत दुसरे घर अनुज्ञेय नाही. जर तुम्हाला अगोदरच शासकीय योजनेतून घर मिळालं असेल तर पुन्हा तुम्हाला इथे घर मिळणार नाही. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. याबाबत तरतूद करण्यात आली आहे. राज्यातील एखादी व्यक्ती किंवा तिचे कुटुंबातील कोणत्याही व्यक्ती राज्यातील कोणत्याही भागात महाराष्ट्र शासनाच्या किंवा शासन अधीनस्थ कोणत्याही प्राधिकरण, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कोणत्याही शासकीय गृहनिर्माण योजनेतील मालकी तत्वावर त्याला वाटप झाले असेल, वितरण झाले असेल, सदनिका धारण करत असेल तर अथवा अथवा केंद्र किंवा राज्य शासनाकडून अनुदान प्राप्त गृहनिर्माण योजना, बघा तुम्हाला जर अनुदान भेटलं असेल, तुम्हाला अगोदरच म्हाडाचं किंवा सिडकोचं घर किंवा कुठल्याही योजनेतून घर, ज्या शासकीय योजनेतून घर भेटलं असेल किंवा आवास योजनेचा लाभ घेतला असेल तर यापुढे अशा व्यक्ती किंवा त्यांच्या कुटुंबियांना राज्यामध्ये कुठेही शासनाच्या किंवा शासनाच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या किंवा त्या कोणत्याही गृहनिर्माण योजनेत, शासकीय योजनेत दुसरे घर, भूखंड किंवा सदनिका अनुज्ञेय नाही.
तुम्हाला फक्त एकदाच बेनिफिट मिळणार आहे, परत परत तुम्हाला दोन दोन वेळेस बेनिफिट मिळणार नाही. पुढचं पहा मित्रांनो, राखीव प्रवर्गाच्या पात्रतेसाठी तपशीलवार माहिती संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या पुस्तिकेमध्ये देण्यात आली आहे. तर पात्रतेच्या आर्थिक आहेत हे आपण माहिती पुस्तिका जी काही आहे त्याच्यामधून आपण पुढे बघूया. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, विमुक्त जातीच्या प्रवर्गातील लाभार्थींना जात वैधता प्रमाणपत्र, पडताळणी प्रमाणपत्र प्रत्यक्ष सदनिकेचा ताबा घेण्यापूर्वी सादर करणे बंधनकारक आहे. तुम्हाला caste certificate, caste validity compulsory आहे S C, S T, N T आणि डी टी प्रवर्गासाठी. दिनांक एक चार दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत अर्जदाराचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न विविध उत्पन्न गटासाठी खाली दर्शवल्याप्रमाणे असावे. तुम्हाला बघा महत्त्वाचं, एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस याच वर्षी तुम्हाला हे डॉक्युमेंट द्यायचे आहे किंवा उत्पन्न दाखवायचं आहे. कौटुंबिक वार्षिक उत्पन्न म्हणजे अर्जदाराचे स्वतःचे, लक्षात घ्या, व त्यांची पत्नी व पती यांचे दोघांचे मिळून वार्षिक नोकरीद्वारे अथवा उद्योगधंद्यापासून जीवितार्थाचे सर्वसाधारण म्हणून उत्पन्न, म्हणजे पती आणि पत्नीचं एकत्रित उत्पन्नाच उत्पन्न पकडलं जातं, ह्याच्यात मुलांचं उत्पन्न पकडलं जाणार नाही. दिनांक एक चार दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या उत्पन्नाच्या प्राप्ती कर प्राप्तीवरून आयकर विवरणपत्र व तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला पुरावा म्हणून उत्पन्न पुरावा म्हणून सादर करणे बंधनकारक आहे. या व्यतिरिक्त आणि कोणत्याही स्वरूपाची उत्पन्न स्रोताबद्दलची कागदपत्रे, दाखले, पुरावे, प्रतिज्ञापत्र, वेतन प्रमाणपत्र इत्यादी ग्राह्य धरली जाणार नाहीत. म्हणजे लक्षात घ्या, तुम्हाला फक्त तुम्हाला I T return किंवा तहसीलचा दाखला दोन्ही दोन्हीपैकी एकच द्यायचा आहे, बाकी तुमचे एक्सेप्ट केले जाणार नाही. आता अतिशय महत्त्वाचा मित्रांनो जो नवीन मुद्दा म्हाडाने टाकलेला आहे, जो सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे असं मी म्हणेल. पहा काय दिले त्यांनी, पहिल्यांदाच ही मुद्दा टाकलेला आहे मित्रांनो त्यांनी या जाहिरातीमध्ये. काय सांगतायत बघा इथे, पती पत्नी दोघांचे उत्पन्न असल्यास वर्किंग स्टेटस बोथ असे निवडून दोघांचे उत्पन्न दाखवणे आवश्यक आहे. बघा तुम्ही दोघे जर काम करत असाल तर दोघं काम करत असेल तर सिलेक्शन करताना बोथ वर्किंग जे आहे म्हणजे वर्किंग स्टेटस बोथ, तिथे तुम्हाला बोथ करायचं आहे. या अनुषंगाने संगणकीय प्रणालीमध्ये आवश्यक पुरावे सादर व अपलोड करावेत. जे जे पुरावे तुम्हाला मागितले जाईल ते तुम्हाला अपलोड करणं बंधनकारक आहे. अर्ज सादर करताना उत्पन्नाचे पुरावे चुकीचे किंवा दोघांचे उत्पन्न असताना देखील एकाचे उत्पन्न दाखवल्याचे निदर्शनास आल्यास अर्जदाराचे सदनिका वितरण कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येईल व अर्जदाराने भरलेली सर्व रक्कम समपहरण फोरफिट करून सदनिका मंडळाच्या ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई करण्यात येईल. म्हणजे ती जी काही रक्कम आहे तुम्हाला परत मिळणार नाही. म्हणजे तुम्हाला दोघांचं उत्पन्न असेल तर दोघांचंच उत्पन्न दाखवा, कारण पतीचा फॉर्म भरताना पत्नीचं पॅन कार्ड आधार कार्ड लागतं, पत्नीचा फॉर्म भरताना पतीचं आधार कार्ड पॅन कार्ड लागतं. म्हणजे दोघांचे पॅन कार्ड आधार कार्ड एकमेकांना कंपल्सरी, त्याशिवाय तुमचा फॉर्म पुढे जाणार नाही.
आता हा मुद्दा का टाकण्याचं कारण हे आहे मित्रांनो की मागच्या पी एम एची जे स्कीम होती मागच्या वर्षी, त्या पी एम एमध्ये अनेकांनी एकाच उत्पन्न उत्पन्न दाखवलं होतं. पण आता कुठेतरी जेव्हा म्हाडाच्या निदर्शनास आलं तेव्हा त्यांच्या जवळजवळ अठ्ठ्याऐंशी घरे अशी आहेत की परत मंडळाने घेतलेली आहेत. आता इथे उत्पन्नाचं आपण बघितलं मित्रांनो, अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सगळी बाकीची माहिती आपण पाहिलेली आहे की तुम्ही एल आय जीमध्ये आहात तर ई डब्ल्यू एसमध्ये उत्पन्न म्हणजे करू शकता, तर तिथे बघून घ्या. अत्यल्प उत्पन्न गट इकॉनॉमिकली विकर सेक्शन सहा लाखापर्यंत, अल्प उत्पन्न गट नऊ लाखापर्यंत, मध्यम उत्पन्न गट बारा लाखापर्यंत आणि उच्च उत्पन्न गट कमाल मर्यादा नाही, तुमचं उत्पन्न किती असेल तरी चालेल. पुढे बघा तुम्ही काय दिले इथे अतिशय महत्त्वाचं, उपरोक्त चारही उत्पन्न गटातील किमान मर्यादा निश्चित करण्यात आलेली नसली तरी अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती अत्यल्प व अल्प उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. म्हणजे ई डब्ल्यू एस मधील व्यक्ती L I E W S आणि एल I G साठी अर्ज करू शकतो. अल्प अल्प उत्पन्न गटातील व्यक्ती अल्प व मध्यम उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. म्हणजे एल आय जी उत्पन्न गटातील व्यक्ती एल आय जी आणि एम आय जी साठी अर्ज करू शकतात. मध्यम उत्पन्न गटातील व्यक्ती मध्यम व उच्च उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. एम आय जी मधील व्यक्ती हा एम आय जी आणि एच आय जी साठी अर्ज करू शकतो. उच्च उत्पन्न गटातील व्यक्ती केवळ उच्च उत्पन्न गटासाठीच अर्ज करू शकतो. म्हणजे एच आय जी मधील व्यक्ती फक्त आणि फक्त एच आय जी साठीच अर्ज करू शकतो. आणि ही एकंदरीत माहिती मित्रांनो जी अतिशय महत्त्वाची होती. आता बाकीचे जे काही नियम आहेत की तुम्ही अफवावर विश्वास ठेवू नका, कोणी एजंटची नेमणूक केलेली नाही किंवा दलालांची नियुक्ती केलेली नाही आहे, पैसे पैसे तुमच्याकडून मागितले जातील किंवा माहितीसाठी पैसे घेतले जातील, असं सगळ्या सूचना इथे दिलेल्या आहेत, त्या तुम्ही व्यवस्थितरित्या वाचून घ्या जेणेकरून आपला वेळ वाचेल.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका मुंबई लॉटरीसाठी अर्ज करताना आपण काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा कोणत्या कोणत्या आवश्यक महत्त्वाच्या बाबी आहेत हे नक्कीच तुम्हाला समजलं असेल. पुढील भागामध्ये आपण नवीन विषयाला घेऊन सविस्तर माहिती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.